Shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, मी Harsha Chaudhari Khandeshi Tadka या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण साजूक तुपाचा daraba करणार आहोत. पण रेसिपी सुरू करण्याआधी प्लीज प्लीज तुम्ही चॅनल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. रुखवतातील daraba आज आपण करणार आहोत. नुकतेच माझ्या मुलीचे लग्न झालेले आहे, त्या लग्नामध्ये मी हे लाडू बनवले होते. हे बघा, साधारणतः मी चारशे लाडू तयार केलेले होते हे. तर चारशे लाडूचं योग्य प्रमाण आज मी तुम्हाला सांगणार आहेत आणि ते कशा प्रकारे करायचे आणि दिसायलाही खूप सुंदर अप्रतिम असे लाडू झालेले होते. तोच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, तुम्हालाही दिसत आहे लाडूचा रंग किती छान व्हाईटिश दिसतो आहे, छान पांढरा शुभ्र दिसतो आहे. या प्रकारेच दराबाचे लाडू आपल्याला बनवायचे आहे. सर्वात आधी आपण गहू घेणार आहोत. बघा, या प्रकारे पस्तीस किलो मी गहू घेतलेले आहेत. या प्रकारे गहू आपण एक तास हे भिजत घालून ठेवणार आहोत. एक तास भिजत घालून ठेवल्यानंतर आपण ते नितळत ठेवायचे आणि नंतर स्वच्छ अशा चादरमध्ये किंवा एखाद्या कपड्यामध्ये आपण हे बांधून ठेवणार आहोत. आणि सकाळी म्हणजे बारा तासांकरता बांधून ठेवल्यानंतर सकाळी उठल्यानंतर आपण थोडा वेळ दहा मिनिट मोकळे करायचे आणि थोडेसे सुकल्यानंतर आपण हे असं त्याचं पीठ तयार करणार आहोत. बघा, म्हणजे आपल्याला सोजी पाडायची आहे म्हणून आपण या प्रकारचे हे दळून आणणार आहोत. आणि आपण जे आता हे आपण सर्व जे काही दळून आणले आहेत पीठ, ती सोजी आपण चाळून घेणार आहोत. ती सुद्धा आपण तीन वेळेस चाळायची आहे. आता हे एक एक टाइम आपण चाळणार, दुसरा टाइम असं आपण तीन टाइम म्हणजे एकच पीठ आपल्याला तीन वेळेस चाळून घ्यायचे आहे. त्यामुळे ते पीठ दिसायला खूप व्हाईटिश दिसतं आणि खूप पांढरं शुभ्र दिसत असतं, म्हणून आपल्याला हे तीन वेळेस चाळून घ्यायचं आहे. बघा, ही शेवटची चाळणी मारत आहात बघा, त्यामुळे बघा त्याचा रंग किती छान पांढरा शुभ्र दिसतोय. बघा, हे बघा, या प्रकारे आपली सोजी छान अशी पांढरी पडलेली आहे आणि जितकी सोजी आपली पांढरी पडेल तितका आपला लाडू हा अप्रतिम दिसतो आणि खूप पांढराही दिसत असतो. बघा, या प्रकारे सर्व सोजी ही गाळून झालेली आहे आणि पूर्ण सोजी ही अठ्ठावीस शेर म्हणजे अठ्ठावीस किलो भरलेली होती. बघा, अठ्ठावीस ते तीस किलो ही सोजी भरलेली आहे. साधारणतः सोजी ही छान पडली. गव्हांवरती सुद्धा डिपेंड असतं सोजी पडायला. एखादे गहू फार प्रमाणात सोजी, एखाद्या गव्हांची जास्त प्रमाणात सोजी पडत असते. बघा, या प्रकारे सोजी छान अशी पाडून झालेली आहे. आता ती आपल्याला भाजायची आहे. भाजण्यासाठी आपण ती मोजून घेणार आहोत. प्रत्येक घाण भाजत असताना आपल्याला सोजी ही मोजून घ्यायची आहे. आता बघा, ही सोजी मी आठ शेर घेणार आहे, म्हणजे आठ किलो घेणार आहे. शेर म्हटला म्हणजे किलोला थोडं कम तर कमी असतात, पण आपण शेराने मोजून घेतलं म्हणून शेराचा अंदाज ठेवायचा.
बघा मी हे आठ शेर घेतले. एका घाण्यामध्ये आठ शेर सोजी भाजली जाणार आहे. लाडूचं भाजण्यासाठी मी सा आचाराला बोलवून घेतलेलं होतं, कारण आपल्याला हे थोडं शक्य नव्हतं लाडूची ही भाजणी तयार करायला. हे बघा आठ शेर मोजून झाल्यानंतर आपण आता तूप घेणार आहोत. साधारणतः मला आठ किलो तूप लागलेलं होतं पूर्ण लाडूंसाठी. साजूक तूप मी आठ किलो आणलेलं होतं, त्यामुळे तूपसुद्धा ओरिजिनल आणि घरचं तूप असल्यामुळे लाडवाची चव ही फार अप्रतिम झालेली होती. बघा आता मी दोन किलो तूप घातलेलं होतं. या दोन किलो तुपामध्ये आपल्याला आठ किलो सोजी भाजून घ्यायची आहे. भाजून झाल्यानंतर हे बघा अठ्ठावीस शेर ही सोजी मी भाजून घेतलेली होती. हे मला आठ किलो तूप पूर्ण लागलेलं आहे. आता आपण यात साखर मिक्स करणार आहोत. यातला पंधरा किलो साखर आपल्याला लागलेली आहे. पंधरा किलो साखर घेऊन मी चक्कीमध्ये घेऊन गेलेली होती. चक्कीमध्ये चक्कीवाल्याने हे मिक्स करून छान असं एकजीव करून दिलं. छान असं त्यात कुटून दिलं चक्कीमध्ये आणि कुटल्यानंतर मग आपण हे घरी घेऊन आलो आहोत. कसं आहे तर ते आपल्याला घरी साखर एवढ्या लाडवामध्ये मिक्स करायला फार जड जात असतात, म्हणून चक्कीमध्ये नेऊन ही व्यवस्थितरित्या मिक्स करून आणलेलं होतं. बघा काहीसं या प्रकारे तुम्हाला दिसेल मिक्स केल्यानंतर. हे बघा या प्रकारे, हे बघा हे आता सर्व साखर यात मिक्स करून आणलेली आहे. पंधरा किलो साखर आपल्याला लागलेली आहे. साधारणतः आपली अठ्ठावीस शेर सोजी होती, समजा एकोणतीस शेर झाले असेल, थोडं अर्धा शेर जास्त होतं तर आपल्याला त्याच्या निम्मे म्हणजे पंधरा किलो साखर आपल्याला लागलेली आहे. बघा या प्रकारे छानसं चक्कीमध्ये नेऊन साखर त्यात व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि बघा लाडू देखील छान व्यवस्थित बांधले जात आहे. पण थोडा कलर आपल्याला थोडा व्हाईटिश हवा असेल, थोडा व्हाईट हवा असेल, थोडा पांढरा शुभ्र हवा असेल तर आपण थोडं त्याला असं या प्रकारे कुच करून घेणार आहोत. म्हणजे त्यामुळे तूपही सुटत असतं आणि छान असा daraba छान मऊसूत बनत असतो. म्हणून या प्रकारे आपल्याला थोडासा कण ज्या प्रकारे आपण कणिक मळतो त्या प्रकारे आपल्याला हा करायचा आहे. बघा तशा प्रकारे केल्यानंतर बघा लाडू किती छान पांढरे शुभ्र दिसत आहात. बघा अशा प्रकारे सर्व लाडू आपले तयार झालेले आहेत.
लग्नात.
रुखवतीसाठी लागणार असलेले लाडू छान असे अप्रतिम तयार झालेले होते आणि चवीलाही फार उत्कृष्ट प्रतीचे झालेले होते आणि योग्य प्रमाण आणि खूप मेहनतीने आम्ही तयार केलेले हे लाडू तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. प्लीज मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा तुम्हाला कसे वाटले. काही काहीशा कमतरता असतील माझ्या रेसिपीजमध्ये तर प्लीज मला कळवत चला, मी नक्कीच सुधारण्याचा प्रयत्न करेल. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.